सीबीएसई बोर्ड परीक्षेत कुकडी व्हॅली पब्लिक स्कूलचे विद्यार्थी चमकले. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Junnar सीबीएसई बोर्ड परीक्षेचा निकाल जाहीर झाला. या परीक्षेत कुकडी व्हॅली पब्लिक स्कूल, येडगाव, तालुका जुन्नर येथील विद्यार्थी चमकले. कुकडी येथील व्हॅली पब्लिक स्कूलचे विद्यार्थी. या स्कूलचे वैशिष्ट्य आहे की दरवर्षी बोर्ड परीक्षेच्या निकालात विद्यार्थी गुणवत्तेत अग्रेसर असतात. स्कूलमध्ये शिक्षक व प्राचार्य हे विद्यार्थ्यांना उत्कृष्ट मार्गदर्शन करतात. दहावी बोर्ड परीक्षेत कुमारी मोमीन आयशा सत्त्याण्णव टक्के गुण प्राप्त करत प्रथम क्रमांक, कुमारी काळे धनश्री शहाण्णव दशांश चार टक्के गुण प्राप्त करत द्वितीय क्रमांक, वामन अवनीश पंच्याण्णव दशांश दोन गुण प्राप्त करत तृतीय क्रमांक, कुमारी गाडवे अनुश्री चौऱ्याण्णव दशांश आठ टक्के गुण प्राप्त करत चतुर्थ क्रमांक, तसेच अथर्व यादव चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवत पाचवा क्रमांक पटकावला. विशेष म्हणजे या स्कूलमधील मोमीन आयशा हिने सायन्स या विषयात शंभर गुण प्राप्त केले. तसेच गाडगे वेदिका हिने इंग्लिश विषयात शंभर गुण प्राप्त केले. वर्षभर दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले जाते. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल जुन्नर तालुक्यात सर्वत्र अभिनंदन तसेच कौतुक केले जात आहे. या यशाबद्दल स्कूलच्या प्राचार्या पी मेनन, सचिव विष्णू थोरवे तसेच सर्व शिक्षकांकडून अभिनंदन केले गेले.